नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आपण प्लॉट नंबर दोन मध्ये उभे आहोत, ज्याची आपली तीन चार दिवसा पहिले टरबुजांची हार्वेस्टिंग झाली. त्याच्यानंतर साफसफाईचेही व्हिडिओ टाकले आहेत आपण. साफसफाई म्हणजे वेल कापून जमिनीवर ठेवले आहेत. राहिलेले छोटं फळं जे आहेत टरबुजांचे तेही शेतात पडू दिलेले आहेत. ते जे आहेत दोन नंबर किंवा कच्चे आपण सोडून दिले, का इथंच त्या शेतांचं शेतांमध्ये त्यांचं खत बनेल. राहिला आजचा विषय, आज आपण खरबुजांची लागवड करतोय. माझ्या पाठीमागे माझ्या माता बहिणी टरब खरबुजांची लागवड करतायत. मध्यंतरी कॉमेंट्समध्ये लोकांचे प्रश्न होते का सर तुम्ही तर खरबुजांचं बियाणं कोणतं लावताय? मी प्रमोट करत नाही आहे, मी जे लावतोय त्याचंच तुम्हाला मी सांगणार आहे. ॲडव्हान्टा कंपनीचं मधु एकशे एकोणपन्नास हे मी जवळजवळ दोन किलो बियाणं मागवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता एक प्लॉट आपला लागलेला आहे, प्लॉट नंबर एक. प्लॉट नंबर दोनची लागवड चालू आहे. या बेडवर आपण दहा दहा इंचावर होल घेतलेले आहेत, कारण की बेड मोठा आहे. मागच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. माझ्या माता बहिणी लागवडीचं काम सुरू केलेलं आहे खरबुजांचं. लगेच आपण यांना दुपारून पूर्ण हा जो प्लॉट आहे याच्यामध्ये साधारणतः एक सात आठ बॅग आपल्या पन्नास ग्रॅमचं जे पॅकेट आहे हे लागतील असा एक अंदाज आहे, तो आपल्याला दुपारपर्यंत क्लिअर होऊन जाईल. त्याच्यानंतर आपण लगेच पाणी चालू करणार आहेत. राहिला विषय फर्टिलायझर, मटेरियल काहीच नाही, एकच ब्रीदवाक्य बायोरिच अल्ट्रासी. झाडांची ग्रोथ मोसंबीची तुम्हाला दिसतेच आहे. भेंडी आता आपण यांना पाणी चालू करणार आहे, कारण की चार दिवस झाले पाणी बंद केलं होतं, पाणी सुरू करून देऊ. लागवड झाली आपली एकदाची का याला आपण पूर्ण व्यवस्थित पाणी भरून देऊ. आज जी तुम्हाला भेंडी दिसते नक्कीच आठ दिवसामध्ये प्लॉट नंबर एकमध्ये ज्या पद्धतीने ग्रोथ झालेली आहे तिची तुम्हाला ती नक्कीच तशी पद्धतीने दिसेल. राहिला व्हिडिओ कॅमेरामॅनला मी सांगेल का थोडंसं दाखवा माझ्या माता बहिणी कशा पद्धतीने लागवड करतायत. बेड फार मोठे आहेत म्हणून आपण वरच्या साईडला घेतलेला आहे, जवळजवळ पाच ते सहा फुटाचे बेड आहेत मोठे मोठे, आणि आतल्या साईडला आपण दहा दहा इंचाचे होल घेतलेले आहेत. म्हणजे थोडी झाडांची संख्या जास्त घेतली आहे, म्हणजे वेल जरी वाढले तरी ते थोडे प्रमाणात खाली जातील, नाही तर बेड मोठे असल्यामुळे सर्व खरबूज आपल्या बेडवर जाईल. बस हा व्हिडिओ दाखवण्याचा उद्दिष्ट एवढाच होता. अजून संध्या दुपारून आपल्या लक्ष्मी इनपुटचे महाराष्ट्राचे अधिकारी कोल्हे साहेब येणार आहेत, त्यांची मी नक्कीच मुलाखत टाकणार आहे त्याच्यामध्ये, कारण की आपला प्लॉट नंबर तीन ची काय ग्रोथ आहे आणि किती दिवसात हार्वेस्टिंग होईल तसं आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दर दाखवणार आहे. तरी व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी जरूर दाबा, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माहिती येत राहील. तरी एवढंच बोलतो आणि थांबतो. नमस्कार.